त्या 5 वर्षामध्ये जे काही घडलं तुम्ही पाहिलं, सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं, सगळ्या सबंध भारताने पाहिलं. या भाजपने कशा पद्धतीने ईडी, सीबीआय अनेक यंत्रणा लावून एक एक पक्ष संपवण्याचं दुष्कृत्य जे या भारताच्या संस्कृतीला, या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि कधी सर्वसामान्याच्या कधी डोक्यात विचारातही नाही आलं, अशा पद्धतीचं एकदम खालच्या गलिच्छ पद्धतीचं राजकारण या भाजपने आणि या सरकारने केलं. या याच्यामध्ये देशाभरातून, महाराष्ट्रातून अनेक नेते, मोठमोठे मंत्री, शिवसेनेच्या उद्धव साहेबांसोबत असणारे शिवसेनेचे मंत्री देखील मंत्रीपद सोडून त्यांनी भाजपच्या या ईडी, सीबीआयच्या सगळ्याला भिवून भाजपमध्ये प्रवेश केला. नवं नवं की आपल्या महाराष्ट्राचा असणारा आधारवड शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष देखील कशा पद्धतीने फोडला गेला हे आपण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. पक्षातले नेते गेले, परंतु शरदचंद्रजी पवार साहेबांचा रक्ताचा पुतण्या, स्वतःचा पुतण्या देखील या भाजपने फोडून स्वतःच्या सोबत आणून या पद्धतीनं कशा पद्धतीनं गलिच्छ राजकारण करून हे सरकार पाडलं गेलं आणि त्याच्यानंतर काय घडलं हे सबंध महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. हाहाकार माजला होता अशा पद्धतीमध्ये की या भारताची आता लोकशाही राहते का नाही. एकीकडे 400 पारचा नारा द्यायचा आणि एकीकडे महाराष्ट्रासारखे अनेक राज्य देशोधडीला पूर्ण संपवून टाकायची अशा पद्धतीचं राजकारण या भाजपने चाललं होतं. अशा या वादळामध्ये, अशा या परिस्थितीमध्ये माळशिरस तालुक्यातून एक विचार झाला, एक निर्णय झाला. नेते इकडून तिकडे उड्या मारत होते, नेते इकडून तिकडे सरकार पाडून जात होते आणि अशा या वादळामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने एक निर्णय झाला. तो निर्णय असा की या ठिकाणी दोन्ही गट एकत्र आले. ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी 1999 साली ज्यावेळी राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला त्यावेळी या राज्याचे नेते, आपल्या तालुक्याचं भूषण विजयदादा, त्यावेळी देखील ते शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत राहिले आणि यावेळी देखील सुद्धा अभिमान वाटतो ज्या खासदारांना आपण निवडून दिले त्या खासदारांच्या जोरावरती बाळदादांनी निर्णय घेतला आणि या महाराष्ट्राचं राजकारण जे लयास चाललं होतं, विकोपात चाललं होतं, संपत चाललं होतं, महाराष्ट्रातली भारतातली लोकशाही संपत चालली होती, ही लोकशाही वाचवण्यासाठी या तालुक्यामध्ये निर्णय झाला आणि दोन्ही गट एकत्र आले. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला जाऊन भाजपचं तिकीट दुर्गावून या ठिकाणी लोकसभेसाठी माढा मतदारसंघातून उभा राहिले. एवढंच नाही, या सगळ्या ज्या पद्धतीनं झालं हे आपण पाहिलं, आपल्या सर्वांनी मतदान केलं, लाखाच्या मताने आपण मताधिकाने त्या ठिकाणी आपण खासदार म्हणून निवडून दिलं. 400 पार नारा करणार, 400 पार 400 पार नारा करणारे काही 15 ते 20 सीट आले, नाहीतर हे सरकार पण राहत नव्हतं. ही परिस्थिती या भारतात झाली. या महाराष्ट्रात 31 ज्यांची संख्या 42 43 ती संख्या आज पाहिलं आपण 16-17 वरती अडकून राहिली. बोलण्यासारखं खूप आहे. या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने वाईट राजकारण या भाजपकडून केलं गेलं, त्याच पद्धतीने या माळशिरस तालुक्यामध्ये ज्यांनी रातोरात ज्यांना या ठिकाणी आमदार केलं, तिथे आम्ही कोणी मतदान त्यांना केलं नव्हतं, शिवसेना म्हणून केलं नव्हतं, परंतु 2-2.5 हजार फरकाच्या मताने त्या ठिकाणी सातपुते निवडून आले. अगदी रातोरात मेसेज आला, मेसेजच्या नंतर त्यांना स्वीकारला आणि त्यांना 10 दिवसामध्ये त्यांच्या अंगावरती गुलाल टाकला गेला, त्यांना आमदार म्हणून निवडून दिलं गेलं. आणि ज्यांनी त्यांना आमदार म्हणून निवडून दिलं, ज्यांना तालुक्याचा कोपरा माहित नाही, गावात तालुक्यातील वेदना माहित नाही, तालुक्याच्या अडीअडचणी माहित नाही, गावात तालुक्यात गावं किती हे देखील माहित नाही, अशाला आमदार केलं. आणि तोच व्यक्ती ज्यावेळी लोकसभेची निवडणूक लागली त्या ठिकाणी सोलापूरला जाऊन बोलतो काय, 70 वर्षामध्ये मोहिते पाटलांनी जे नाही केलं ते 2.5 वर्षामध्ये केलं. अत्यंत खेददायक आहे. माळशिरस तालुक्यामध्ये मी दत्ताप्पांचा मुलगा जरी विरोधक जरी आम्ही असलो सर्वजण शिवसेना म्हणून, तरी कधी मोहिते पाटलांच्या कामाला नाव कधी आम्ही ठेवलेलं नाही. जे काम केलं ते केलंच, विरोधाला विरोध ठीक आहे राजकारण म्हणून, परंतु अशा पद्धतीचं दुष्कृत्य आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे? माळशिरस तालुक्याचं काम करत असताना आज तिसरी चौथी पिढी, त्यासोबत उत्तमराव जानकर असतील, माझे वडील असतील, अनेक अनेक जण सुभाष अण्णासारखे नेते असतील, आरजे आप्पा त्या ठिकाणी काँग्रेसमधून काम करतात. जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही आमचा गट सांभाळून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी काम करत असतो. विजयदादांनी त्यांच्यानंतर त्यांच्या सर्व म्हणजे पंचायत समितीत काम करत असताना अर्जुन दादा, मी आवर्जून उल्लेख करतो दिदी, पंचायत समितीत काम करत असताना आम्ही कधी दादांनी जुजाभाव घातला नाही, कायमस्वरूपी सोबत सोबत घेतलं. आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये पंचायत समिती गणामध्ये कधी त्यांनी म्हणलं नाही किंवा तुम्ही असं भैया तुमचं काम आहे तर थोडं राहू द्या किंवा त्याला बगल दिली नाही, आवर्जून त्यांनी कामं केली. आज पाहतोय आपण गावच्या गावामध्ये त्यांचे जे यादा घेऊन फिरतात, कामाची नावं वाचून दाखवत आहेत, परंतु या कामाची अरे तुम्हाला निवडूनच कोणी दिले, मोहिते पाटलांनी निवडून दिले. या ठिकाणी रणजितदादा स्वतः तुमच्या सोबत होते. सगळा निधी फक्त तुम्ही आणलाय किंवा निधीला पाठपुरावा सुद्धा 2000 कोटीचं काम या ठिकाणी आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून काम झालेलं आहे. त्या यादीतलं कित्येक कामं हे रणजितदादांनी केलेली काम आहेत आणि याचा पाढा वाचून जातोय. ही जनता एवढी आपली माळशिरस तालुक्याची जनता एवढी काय विसरभोळी नाही, त्यांना सगळं कळतं. असो, जे झालं घडलं ते होऊ द्या, परंतु आता या तालुक्यामधून ज्या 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 पक्षाने या महाराष्ट्रामध्ये हैदोस घातला, पक्षाच्या पक्ष उद्ध्वस्त केली, खोट्या योजनेवरती बोलायचं झालं तर अजून मी बोलील. लाडकी बहीण योजनेसारख्या फसव्या योजना, मी म्हणतो फसव्या योजना त्या याच्यासाठी हा प्रयोग पहिला मध्य प्रदेशमध्ये केला होता. निवडणुकीच्या आधी 4 महिने तिथं त्या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेत त्यांनी सरकार आणलं आणि सरकार आल्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये कॅबिनेटमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये त्यांनी बंद केलं लाडकी बहीण योजना. आज मध्य प्रदेशमध्ये काय परिस्थिती आहे बघा, ती योजना बंद आहे. महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावणं, मराठा समाजाला म्हणणं, छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगायचं की मी मराठा समाजाला आरक्षण देतो आणि त्यानंतर आरक्षण मिळणार नाही. धनगर समाजाला म्हणायचं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, आज ते बोलणारे देवेंद्र फडणवीस आरक्षणाविषयी काहीच बोलत नाहीत. म्हणजे हे कायमस्वरूपी भांडणं लावण्याचं काम या सरकारने केलं. या भूलतापाला आपला बळी पडायचं नाही, लक्षात ठेवा. आया माळशिरस तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचे आपले उमेदवार आहेत उत्तमरावजी जानकर. सगळं काय उत्तम होणार आहे, परंतु ते होण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपण त्यांचं चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस. दादांच्या टाइमला, भैयांच्या टाइमला 2 बॅलेट मशीन होते, पण आता एकच बॅलेट मशीन आहे. एका पहिल्या बॅलेट मशीन, त्या बॅलेट मशीन पहिल्या 1 नंबरला त्यांचं चिन्ह आहे. त्याला त्या चिन्हासमोरील नावासमोरील बटन दाबून लाखाच्या मताने निवडून द्यायचंय, एवढंच सांगायसाठी या ठिकाणी आम्ही आलोय. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.